Hello, welcome back to Vidya's all in one channel. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बारा सप्टेंबर. हो ना अक्षदा?
आणि हमेशा बर्थडे.
हां, आज आमच्या अवनीशचा पण बर्थडे आहे. आज आहे बारा सप्टेंबर.
का का बरं? आता आम्हाला दोन दोन चॉकलेट मिळणार पण.
तर मग झाले आता सकाळचे साडेनऊ आणि माझा स्वयंपाक चालू आहे आता, कारण अक्षदाची पण स्कूल असते, मग नंतर खूप घाईघाई होते. मग इथे इथे मी करते पालकची भाजी. नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा. अक्षदाचे पप्पा गेलेत ऑफिसला आणि आता माझी चालू आहे अक्षदाच्या टिफिनची पण तयारी, कारण आजपासून अक्षदाच्या टिफिनला स्कूलमधून एक रुटीन आलेलं आहे की ते त्यांनी जे पाठवले त्या पद्धतीनेच टिफिन द्यायचा आहे. तर आज मी पालक पराठा बनवणार आहे आणि त्याचीच पालकची भाजी, म्हणजे एका ह्याच्यात दोन कामं. आपली भाजी पण होते दुपारची आणि त्यात पराठा पण होऊन जातो, कारण पराठा काय तिच्यापुरताच करायचा मला. तर आता मी ही पालक अशी ब्लेंड करून घेतलेली आहे, मिरची थोडं लसूण टाकून. आणि चला तर मग आता पालक पराठ्याची तयारी. पालक मी ब्लेंड करून घेतलेला आहे मिरची आणि लसूणसोबत आणि त्यामध्ये आता टाकलं आहे एक वाटीभर, छोटी वाटीभर गव्हाचं पीठ, थोडंसं ओवा क्रश करून टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व आपण त्या पालकच्या प्युरीमध्येच मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत, म्हणजेच मळून घेणार आहोत. चला आता ते व्यवस्थित मळून घेऊया. आणि असे वेगळे पराठे मुलांनाही खूप आवडतात आणि कलरफुल असतात, त्याच्यामुळे मुलांना खूप आवडत असतात. ज्यांची मुलं नाही खात त्यांच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहेत आणि ज्यांची मुलं खातात ते तर ऑलवेज सर्वच खात असतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही. आमची अक्षदा सर्व खाते, त्याच्यामुळे मला कसलाही प्रॉब्लेम नाही. पण आता स्कूलमधून जर रुटीन आलं आहे ते फॉलो करावं लागेल, त्याच्यामुळे आज पराठा आणि काहीतरी वेगळंही जातं, भाजी नेहमीचीच भाजी पोळी त्यापेक्षा काहीतरी वेगळं, दिसायलाही छान आणि त्याच्यामुळे मुलं आवडीने खातात. आणि इथे झालं आता माझं पीठ मळून, त्याला मी थोडंसं तेलाचा हात लावला आहे आणि छान मळून घेतलेलं असं मऊसूत पीठ झालेलं आहे. आणि आता पराठ्याची तयारी पण करून घेते आणि पराठ्यासोबत द्यायची शेंगदाण्याची चटणी. तर आता हे पीठ मळून मी थोड्या वेळ दहा पंधरा मिनटं तसंच साईडला ठेवून देणार आहे आणि चटणीची तयारी करून घेणार आहे, म्हणजे चटणी तयार करून घेणार आहे. चला तोपर्यंत पराठ्यासोबत चटणी द्यायला सांगितली आहे आणि पराठ्याचे कोरडे खाण्यापेक्षा चटणी बरी आहे ना. <laughs> तर आता म्हटलं चला शेंगदाण्याची चटणी बनवूया छान. त्यासाठी आता मी शेंगदाणे मस्त भाजून घेते खरपूस. शेंगदाणे आता चांगले भाजले गेले, एका प्लेटमध्ये काढून घेते. तर ह्याच तव्यावर अगदी थोडंसं तेल, त्याच्यामध्ये धुवून घेतलेली थोडीशी उडीद डाळ आणि थोडी चणा डाळ असं टाकून घेते. अगदी थोडी टाकायची आणि छान अशी परतून घ्यायची.
कमी गॅसवर एक दोन मिनटं छान परतून घ्यायची. थोडीशी अशी लालसर झाली की त्यामध्ये दोन मिरच्या आणि थोडंसं लसूण हे छान गरम करून घ्यायचं. कमी गॅसवरच करा, नाही डाळ जळते. बस आता झालंय आपलं हे, गॅस बंद. आणि हे आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता आपण जे तळून घेतलं होतं म्हणजे लसूण, मिरची आणि उडीद डाळ थोडीशी आणि थोडी चण्याची डाळ, हे आपण मिक्सरमध्ये टाकून घेतलं आहे. आणि त्यामध्येच आपण आता भाजून घेतलेले शेंगदाणे पण टाकून घेऊया. आणि आता याच्यामध्ये टाकून घेऊया चवीपुरता मीठ. याच्यामध्ये काही जण आंबटपणा थोडंसं यावं किंवा अशी छान चव लागावी, कोणाला आंबट आव-, आवडत असतं त्यामुळे, तर त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळून टाकतात किंवा मग आपलं चिंच असते ती चिंचचं थोडंसं तुकडं टाकत असतात, पण आम्हाला ती चव काय आवडत नाही त्याच्यामुळे मी टाकत नाही आहे. आणि आता मीठ टाकून झाले, त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी आणि आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता मिक्सरमधून हे असं मस्त बारीक असं बारीक करून घेतलेलं आहे आपण. आणि आता आपण हे एका वाटीत ट्रान्सफर करून घेऊया. आता आपली चटणी तयार झाली, आपल्याला त्यासाठी तडका करून घ्यायचा आहे. तर मी त्यासाठी ना आता तडका पॅन रेडी करते. मस्त असं गरम करून घेते आधी, थोडा कमी करते. त्यामध्ये टाकूया आता आपण तेल, अगदी थोडं टाकायचं आहे कारण चटणी पण थोडीच आहे. आणि त्यामध्ये टाकून घेऊया थोडी मोहरी. मोहरी चांगली तडतडली का त्यामध्ये, आता मोहरी आपली चांगली तडतडली, त्यामध्ये जिरे, गॅस पूर्ण कमी करायचा आणि त्यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला एक लाल मिरची तुकडे करून घ्यायचे दोन तिचे छान, आणि थोडी कोथिंबीर. तडका चांगला होऊ द्यायचा कडक. त्यामध्ये एकदम चुटकी भर असा हिंग. बस आपला तडका रेडी. थोडा मोठा गॅस करायचा, मस्त कडक करून घ्यायचा. गॅस बंद. Transfer to chutney. So yummy झाली आता आपली चटणी रेडी. आता हा आपण मिक्स करून घेऊया चटणीमध्ये छान. चला तर मग आता मी चटणी तयार झालेली आहे, एक साईडला भाजी झाली आहे, पीठ मळून झालेले होते पंधरा वीस मिनटं. तर म्हटलं आता पोळ्या करून घेऊया आधी आणि मग गरम गरम अक्षदाचे पराठे. तर आता मी पोळ्या करून घेते सर्व.
आणि अक्षदाच्या टिफिनसोबतच माझं बऱ्यापैकी काम आवरतं, त्याच्यामुळे नंतर काही प्रॉब्लेम राहत नाही. ती गेल्यावर थोडा आराम पण राहतो. तर म्हटलं चला घाईघाईमध्ये का होईना पण कामं पटापट होऊन जातात ते. तर आता मी मस्तपैकी पोळ्या करून घेते. चला तर मग आता पोळ्या झाल्या होत्या माझ्या करून, <clears throat> पण कॅमेरा धरायला माझ्याकडे कोणी नव्हतं.
आता इथे मी पालकचा पराठा बनवून घेते.
तर अक्षदाला मी सांगितलं होतं, त्याच्यामुळे आता हे व्हिडिओ थोडासा इकडे तिकडे होणार आहे, समजून घ्या तुम्ही पण सगळ्यांनी.
त्यासाठी आता पालकचे छोटे पोळे आधी लाटून घेते
आणि इथे मी करते आता पालक पराठा, त्यामुळे मी छोटेसे असं पेढा तयार करून घेतला पिठाचा आणि तो तो छोटंसं लाटून घेतला, जसं आपण पोळीला करतो तसं.
आणि त्यावर थोडंसं तेल, जसं आपण पोळीला करतो तसं आधी थोडंसं तेल,
त्याच्यावर मी तेल लावले बऱ्यापैकी आणि मध्ये पीठ आपलं जे गव्हाचं पीठ असतं ते टाकले.
थोडंसं पीठ टाकायचं आणि ना हे असं करून घ्यायचं, जसं आपण पुरणपोळीला करतो ना तसं करायचं उंडा,
आणि ज्याप्रमाणे आपण मोदक जसे वळतो हे करतो ना वरती, त्याप्रमाणे करून म्हणजे मध्ये ते तसंच ओपन राहतं आणि छान फ्लफी फ्लफी असे मस्त होतात पराठे. तर मस्तपैकी ते करून घेते मी आधी, त्याचा उंडा तयार करून घेते आणि तो हातावर असं प्लेन करून घेते, मोदकसारखा झाला आहे बघा.
असं करून घ्यायचा, हा पॅक करायचा, मध्ये तसंच पोकळ राहू द्यायचं, मोदकसारखं करायचं
आणि मग तो हाताने असं छान प्लेन करून घ्यायचा आणि मग आपला पराठा लाटून घ्यायचा अगदी हळूवार हाताने, म्हणजे जे प मध्ये जे पदर निघतात ना वेगवेगळे ते नको जायला म्हणून एकदम हळूहळू हातानेच लाटायचं, म्हणजे छान होतो.
आणि असं प्रेस करून छान असं गोल अशी टिक्की करून घ्यायची याची. ओके, आणि त्यानंतर पिठामध्ये छान बुडवून याचा पराठा तयार करून घ्यायचा.
आता माझा पराठा लाटून झाला होता आणि आता मी तो शेकून घेते मस्तपैकी.
पराठा रेडी झाला आहे. आता तो मस्त भाजून घ्यायचा आहे. किती सुंदर कलर आलाय बघा पराठ्याचा.
कमी गॅसवर नाही, जोरात गॅसवरच करा, म्हणजे छान भाजला जाईल.
मुलं का नाही खाणार? जर त्यांना सांगितलं की ग्रीन का आज तुम्हाला कलरफुल असा पराठा देणार आहे, तर कोणी पण हसून बोलेल की हो आई दे टिफिनला, हो की नाही.
कमी गॅसवर केला तर तो कडक होतो आणि मला टिफिनला द्यायचं, त्याच्यामुळे तो मऊ राहिलाच पाहिजे, नाहीतर अक्षदा खाणारच नाही. तर म्हटलं चला तर मोठ्या गॅसवर पटापट पटापट मी करून घेते.
मस्तपैकी आपण तो छान तव्यावर भाजून घेऊया.
बघा तुम्ही पराठ्याला इतका सुंदर कलर आला आहे ना, खूप छान वाटतंय. आणि आता मी याला तेल लावून मस्तपैकी भाजून घेते.
मस्त फुगला आता पराठा आपला, छान भाजून घेऊया. आणि झाले आता आपले पराठे रेडी विथ चटणी.
आता पराठे रेडी झालेत आणि चटणी पण बघा किती सुंदर दिसते प्लेट.
चला आता आपण अक्षदाला विचारूया कसे लागतायत ते.
आणि आता म्हटलं अक्षदाला मी आवाज देते की अक्षदा तू एकदा ट्राय करून बघ.
ओके, चला आपण अक्षदाला विचारू कसे झालेत.
तर अक्षदाला मी एक घास बघ देते आता, बघूया अक्षदाची रिॲक्शन काय ते.
अक्षू सांग बरं कसे झाले? छान झाले?
मस्त
टिफिनला नेणार ना मग?
हा मस्त.
हो ना? Thank you.
नाही चालली बी दे.
ओके, चटणी तुझ्यासाठीच केली आहे टिफिनला मी. ठीक आहे, चला तर मग आता अक्षदाला तर आवडले, आता अक्षदा नेणार आहे स्कूलला, हो ना अक्षदा?
हो.
चला आता किचन झालंय माझं सगळं आवरून. आता माझे कपडे धुवायचे बाकी आहे, पण आधी मी किचनचा सगळा पसारा आवरून घेते. आता स्वयंपाक तर झाला, अक्षदाचा टिफिन पण झालाय. तर म्हटलं आता आधी भांडे घासून घेऊया, म्हणजे किचनवर परत यायचं लवकर काम नाही, बाकीची कामं पटापट होतात नंतर. तर आता मी आधी भांडे घासून घेते. आणि भांडे बघा, भांडे पूर्ण बेसिन भरलेलं आहे भांड्यांचं. आता भांडे घासून घेते आधी आणि मग तुमच्याशी बोलते.
आणि ते आता माझं बाल्कनी आणि हॉल झाला आहे आवरून, तर म्हणजे झाडून वगैरे. आणि आता मी वळाली आहे बेडरूमकडे. बेडरूम मला आवरून घ्यायचा होता. बेडरूममध्ये तेवढाच पसारा असतो, यूज खूप कमी आहे बेडरूमचा आमच्या, पण तरी पण तेवढाच पसारा असतो. आणि रस्त्यावर म्हणजे बऱ्यापैकी रस्ताच घराच्या पुढे आमचा, त्याच्यामुळे इतकी धूळ असते ना घरामध्ये, रोजच्या रोज हे सर्व झाडून पुसून घ्यावंच लागतं. खिडक्या पण रोज एकदा जर फडका मारला ना त्याला तर जरा स्वच्छ तरी दिसतात, नाही तर खूप धूळ असते. त्याच्यामुळे रोजच्या रोज मला हे सर्व साफ करावंच लागतं. आणि रोजच्या रोज जर साफ केलं ना तर फ्रेश पण वाटतं, जरा धूळ धूळ दिसत नाही डोळ्याला. आणि जेव्हा पण धूळ डोळ्याला दिसते ना की असं वाटतं आपण घरच आवरलं नाही काय, त्याच्यामुळे ते रोजच्या रोज करावंच लागतं. आणि इथे थोडंसं ऊन पडलं होतं आज, त्यामुळे मग मी टॉवेल होते ते टॉवेल थोडे बाहेर वाळत टाकलेले आणि आता मी व्यवस्थितपणे असं घर झाडून घेते. आणि आता इथे किचनचा पसारा बघा, किचनमध्ये किचनवरती तर आवरले पण खाली एवढा पसारा पडलेला आहे. अक्षदाकडे सुपली दिली होती, तिने ती तिथेच ठेवून दिली. आणि बलून बघा तिचा आता इथे पडलेला आहे आणि माझ्याकडून तो आता झाडला गेलेला आहे. आता अक्षदाने तो बघितला आहे, ओरडत माझ्याकडे येणार आणि हे तर नक्की आहे. <laughs> आता तुम्ही बघितलं असेल. चला तर मी आता आधी किचन आवरून घेते, खूप पसारा होतो सकाळी सकाळी किचनमध्ये. तर जेवढा सकाळी सकाळी एवढा पसारा असतो ना की तो आवरता आवरता म्हणजे नाश्ता, चहा, पाणी सर्व सर्व दहा वाजेपर्यंत फक्त तेवढंच चालू असतं, त्याच्यामुळे पसारा होणारच आहे. आणि आता हा बघा बलून आली अक्षदा. <laughs> अक्षदाचा बलून मी घेतला होता, मग घेतला मीन्स मला टाकायचाच होता कारण त्याची हवा खूप गेली होती आणि तो घरात दिवसभर इकडे तिकडे होत असतो. अक्षदा खेळत काहीच नाही त्याच्यासोबत, पण पाहिजे नुसतं डोळ्यासमोर.
चला तर मग आता मी किचन आवरून घेते. आता माझं किचन आवरून झालेलं आहे, क-, कचरा भरून घेते. आणि इथे परत माझ्या जोडीला आहे अक्षदा. अक्षदा कॅमेरा घेऊन उभी होती आता. ती बोलली आई आता मी करते तुझी शूटिंग, तू चालू दे तुझं काम. <laughs> तर हे आता मी इथे मस्तपैकी, अ, घर साफ करून घेते, एक पोछा मारून घेते रोजच्या रोज मी, अ, कारण अक्षदाची स्कूल असते, घाई असते, त्याच्यामुळे ह्या पोछानेच, अ, हे करते मॉपने. पण, अ, आठवड्यातून एकदा म्हणजे शनिवारी किंवा रविवारी एक दिवस पूर्ण घर मी हातानेच पुसते, म्हणजे ते कोपरे कापऱ्यांमध्ये जी धूळ असते ना ती निघून जाते त्याच्यामुळे. आणि अक्षदा स्कूलला जायच्या आधी माझं जर हे सर्व काम, अ, झालं ना तर मला खूप बरं वाटतं, म्हणजे सर्वच काम आवरून जातं बऱ्यापैकी. आणि आता सर्व काम आवरून झालेलं आहे. तर मला सर्व काम आवरून झालं ना तर घरात एक पॉझिटिव्हिटी येण्यासाठी किंवा काय मग ते, अ, सकाळचे दहा का वाजलेच ना, तुम्ही म्हणाल एवढ्या उशिरा लावते, पण हो मला सर्व आवरल्यानंतर घरात असं धूप किंवा असं अगरबत्ती वगैरे लावून असं इथे गणपतीची एक छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडे, त्याच्यासमोर मी रोज असं धूप लावत असते आणि, अ, त्याचा सर्व वास असं घरामध्ये येतो आणि असं खूप छान वाटतं, मनाला पण फ्रेश वाटतं, मला फार आवडतं ते. तर, अ, मी रोज असं क-, करत असते आणि आता त्याच्यामुळे घरात पॉझिटिव्हिटी जी येते ना त्यामुळे छान वाटतं. आणि लहान मुलं असतं घरात आणि, अ, त्यांच्यासमोर जर असं काही केलं ना तर त्यांना पण त्याची सवय होते, ते पण तसं करायला सुरुवात करतात आणि अक्षदाला पण खूप आवडतं, घरात छान असं फ्रेश वाटतं. आणि आता इथे बघा माझं सर्व घर आवरून झालेलं आहे, किचन पण आवरून झालेलं आहे, बेडरूम पण क्लीन झालं आहे, मस्तपैकी सर्व आवरले. आता फक्त अक्षदाची तयारी करायची आहे मला आणि सगळ्यात आधी आता मला तिचं टिफिन पॅक करायचं आहे. तर आता इथं मी अक्षदाचं टिफिन पॅक करून घेते. आज अवनीशचा पण टिफिन पॅक करायचा आहे. आज अवनीशला पण मीच इकडून, अ, टिफिन देणार आहे, कारण दोघांना एकच मेनू आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला पराठाच देऊया आज दोघांना पण. तर दोघांना पण पराठाचे मस्त असे रोल करून दिलेले आहेत आणि चटणी, दोघांचंही पॅक करते आता टिफिन. आता बघूया मुलांना आवडते का नाही. अक्षदाला तर फार आवडते. अवनीश मेन, अवनीश कधी पालकची भाजी खाणार नाही जास्त, त्याच्यामुळे मला जरा गॅरंटी नाही आहे, पण बघूया अवनीशला आवडतं की नाही. चला तर मग झालेत आता टिफिन रेडी. आता मी त्या अक्षदाची वॉटर बॅग भरून घेते. अक्षदाचा टिफिन पण रेडी झालाय, अवनीशचा पण फिल केला आहे. तर दोघांचे टिफिन आता मी अक्षदाकडेच देणार आहे. वॉटर बॅग पण झाली आहे भरून. अक्षदा बॅग भरली का तू?
नाही.
बॅग भरून घे मस्तपैकी. आता अकरा वाजले, अक्षदाची व्हॅन येते पावणे बाराला, तोपर्यंत माझं बऱ्यापैकी काम आवरतं.
ए, मी बघते ते.
आता कपड्याची मशीन पण लावलेली आहे, कपडे पण धुवून होतील जोपर्यंत मी खालून येते तोपर्यंत.
आई, कलर्स कुठे आहे?
आणि
कलर्स?
कलर्स ते खाली कप्प्यामध्ये बघ तुझ्या.
अगं आई, आणि टीचर सांगितलं छोटे कलर्स पाहिजे.
कोणते छोटे कलर्स?
अं, म्हणजे ते असे नाही असे एकदम अं, ओलंबी असते
लंबे असतं रे, त्यामध्येच बघ.
लांब ते असे लाडे लाडे.
हां, त्यामध्येच बघ. हां हां बघ, शोध त्याच्यामध्ये, तोपर्यंत मी आले. हा, मी आता इथे चालू आहे माझी अक्षदाची तयारी. अक्षदाची तयारी म्हणजे काय, अक्षदाला तर सर्वच करता येतं, पण तिला तरी पण आई तूच आज ड्रेस घालून दे कधी कधी. पण मग तिला सवय लावते की तिची तिच्या हातानेच आता तिने बऱ्यापैकी गोष्टी करायला पाहिजे. ठीक आहे, वेण्या वगैरे ते तर मी घालूनच देणार, कारण त्या त्या तिला जमणारच नाही आहे. पण बाकीच्या गोष्टी तरी तिने करायला पाहिजे. आता ड्रेस घालायला पाहिजे किंवा तिच्या हाताने त्या वस्तू एका जागी ठेवल्या तरी पाहिजे. स्कूलमधून आल्यावर पण त्या वस्तू मी तिला एका जागेवर ठेवायला लावते. आणि आता इथे बघा, सॉक्स घालता येतात पण एवढे नाटकं, आई तू आज घालून दे. आता घालून दिले. आता याच्या पुढची गंमत बघा, ते सॉक्स आहे ना, ते तिला असं वाटतं ना इतके ताणावतात, ते गुडघ्यापर्यंत आणायची तिचं हे असतं की नाही आई, आणि बघून घेत असते, आई घालून देते, पण ती इतकी ओढून ओढून ते म्हणजे पूर्ण तसं इलेस्टिक काढून टाकेल असं वाटतं. आता ती पूर्ण एकदम बघून घेते, इकडचा आणि इकडचा सेम आहे की नाही ते बघा कशी चेक करते, सेम आहे का बघून घेते <laughs> ओढून. आणि ब-, थोड्या वेळाने ते पुन्हा आहेत त्याच ठिकाणी येणार आहे, पण तिला आत्ता ते तेवढे पाहिजेत, ती करतेच. आणि एक दिवस तर एवढी रडली त्या सॉक्ससाठी, जुने सॉक्स होते ते, इलेस्टिक असंच ओढून ओढून खराब झालेलं, त्याच्यामुळे, अ, खाली जायचे सॉक्ससारखे. एक दिवस एवढी रडली स्कूलला जायच्या टायमाला, स्कूललासुद्धा गेली नव्हती त्या दिवशी ती, एवढी रडली होती फक्त सॉक्ससाठी. आणि आता चला, अक्षदा झाली आहे रेडी मस्तपैकी.
चलो आता अक्षदा झाली रेडी, आता आम्ही चाललोय खाली पार्किंग.
आणि आता खाली बसून घाल व्यवस्थित. येतात का तसे?
ए ए उलट घातलं, उलट घातलं.
नाही, सरळ. अक्षदा शूज घालते. आणि ही बघा माझी रांगोळी
मस्त आहे, मस्त.
कशी आहे, मस्त आहे, मस्त. चला, अक्षदाने घेतलंय आपला मस्तपैकी.
ए मम्मा, मी आम्ही अगे मी आम्ही सगळे देतो त्याच्यात टाकले.
यातले कलर ग.
हा
ओके, चला तर मग आता आम्ही निघालोय. अक्षदाची बॅग माझ्याकडे आणि अक्षदा चालली.
बाय.
<laughs> ओके, चला तर मग आता आम्ही जातो खाली. बाय.
Hi everybody.
शद्दी झाली, शद्दी.
हा, म्हणाले का मी बघू?
हां.
आणि हे बघा इथे गणपती बसवले ते आमच्या इथे nashikचा विघ्नहर्ता. तर इथे मस्तपैकी पण आता बघा गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आहे. गणपती बाप्पा तर त्यांच्या घरी गेलेले आहेत. तर इथे बघा फक्त गणपती बाप्पाचं शेड राहिलं आहे आणि गणपती बाप्पाची जी मोठी मूर्ती होती ती आहे बघा, किती इतकी सुंदर मूर्ती होती ना, खूप छान आहे. तर ती मूर्ती अजून आहे, त्याच्याऐवजी एक छोटा गणपती जे बसवतात त्याचं विसर्जन झालेलं आहे. आणि आता हे बाकीचं सर्व सेटअप ते आता काढतायत. पण आता जेव्हा हे सर्व सेटअप निघेल ना तेव्हा खूप खूप असं उदास वाटणार आहे इथे सर्व. आणि इथे अक्षदाची व्हॅन पण आली आहे तेवढ्या वेळात.
चला जा, बाय.
चला गेली आता अक्षदा स्कूलला. आता घरात तर आवरले, आता फक्त कपडे वाळत टाकायचे. मशीनमधून आधी कपडे काढून घेते. तर आता इथं सासूबाईंना वाढून दिलेलं आहे आणि इथे आता मला पण खूप भूक लागलेली आहे, कारण सकाळचा नाश्ता नसतो. तर म्हटलं आता मस्तपैकी जेवण करूया. तर आता मी माझं पण ताट वाढून घेते आणि जेवायला बसते आणि तुम्हाला पण सांगते की भाजी कशी झाली आहे ती. चला तर मग आता जेवण करून घेते. चला तर मग आता त्यांचं ताट दिलंय वाढून, ते जेवायला बसलेत आणि मी पण नाश्ता नाही केलेला असल्यामुळे मला पण खूप भूक लागली. चला तर म्हटलं आता जेवण करून घेऊ. मी पण घेतली पालकची भाजी, पोळी
थोडंसं लोणचं घेतलंय, फक्त खार खार, मला खाप नाही आवडत जास्त खायला. आणि रात्रीची पातोड्यांची भाजी होती, ती भाजी पण घेतली मी. चला तर मग आता जेवण करून घेते. आणि हे होतं माझं दुपारचं सकाळचं रुटीन, सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंतचं. आणि त्या आधीचं रुटीन मी पण आज पण शेअर करणार होती, पण आज सकाळी माझं ते लक्षात नाही राहिलं त्यामुळे. आणि आता पुढचा blog तुम्ही बघा अवनीशच्या बड्डेचा, तो blog मी पुढे कंटिन्यू करेल. तर आत्ताचा blog तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या अवताराकडे जरा दुर्लक्ष करा. <laughs> तर चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.